नमस्कार ग्राहकांनो, सर्वात मोठे गणेश पूजा साहित्य कीट आमच्याकडे उपलब्ध आहे. आमच्या किटमध्ये जेवढ्या वस्तू आहेत तेवढ्या वस्तू अन्य कोठेही मिळणार नाहीत. या किटमध्ये एकूण अठ्ठावीस वस्तू आहेत. हळद, हळदीचे कुंकू, अबीर, गुलाल, मनोहर ओले गंध, शेंदूर डबी, अक्षता, अत्तर, दीड दिवस पुरेल एवढा आरतीसाठी कापूर, धूप, चांगल्या वासाची सुवासिक अगरबत्ती, समईसाठी मोठ्या वाती, तुपामध्ये भिजवलेल्या फुलवाती, कापसाची दोन वस्त्रे, जानवी जोड, मोठ्या दहा सुपारी, गूळ खोबरे, घरात शुद्धीकरण करण्यासाठी गोमूत्र बाटली, पंचामृतासाठी मध, तूप, ओटीची पुडी. यामध्ये पाच बदाम, पाच खारीक, पाच अक्रोड, पाच सुपारी, पाच हळकुंडे आहेत. त्यासोबत गणपतीला कापसाच्या वस्त्राचा हार, त्यासोबत रांगोळी, हळद, कुंकू, अबीर, गुलाल काढण्यासाठी सहा द्रोण, तुमचे देव आणि देवांची भांडी चकाचक स्वच्छ करण्यासाठी चमक पावडर, समईतील तेल गळून समई खराब होते, निरंजनामधली फुलवात पडते, त्यासाठी या डबीमध्ये चार समई कडी आणि दोन निरंजन कडी उपलब्ध आहेत. असा हा अठ्ठावीस वस्तूंचा गणेश पूजा किट फक्त पाचशे रुपयात उपलब्ध आहे.